आपल्याला पी एम विश्वकर्मा या योजनेखाली दर्जी ह्या ह्याच्यासाठी आपण रायगड जिल्ह्यातनं इथे आलेला आहात. त्यासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून कोकणे साहेब आलेले आहेत. त्यांनी आज आपल्या महाराष्ट्रातल्या काय देशातल्या सगळ्या कंपन्यांच्या एम्प्लॉईंचं ट्रेनिंग घेतलेलं. आपलं आत्मविश्वास कसा वाढवावा आणि कशा प्रकारे आपण यशस्वी व्हावं ह्याचं सगळे वर्कशॉप यांनी आज एवढ्या ठिकाणी तुम्हाला ते प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. त्याच वेळेला आपल्यासमोर आपल्या उपाध्यक्षा बेल्लेकर मॅडम आहेत, त्यांच्या ताई आलेल्या आहेत संगीता कडुसकर मॅडम. त्या पी सी एम सीमध्ये पुण्यामध्ये असं चिंचवडमध्ये त्या दोन चार चांगली चांगली पदं भूषवलेली आहेत. आता त्यांनी रिटायरमेंट घेतली व्ही आर एस आणि आज त्या आपलं हे कसं काम चालतंय बेल्लेकर मॅडमचं त्या बघायला आल्या मुद्दा. कारण आमच्या ह्या बेल्लेकर मॅडम उपाध्यक्ष ज्या आहेत त्यांचं प्रवास एंटरप्राइजेस म्हणून छान एक क्रिएशन म्हणून हे आहे की त्यांनी त्याच्याकडे तीन हजार महिला आज काम करतात, ज्या आपल्या बेनिफिशरी होत्या तुमच्यासारख्याच पहिल्या, तिथून आज त्या उपाध्यक्ष आहेत आणि आज त्यांच्या आता जवळ तीन हजार आपल्यासारख्या महिला काम करतायत. त्यांनी करोना काळामध्ये जवळजवळ साडेसात आठ लाख मास्क बनवले त्यांच्या महिला मंडळासोबत आणि दिले. बऱ्याच मोठ्या मोठ्या एरियामध्ये त्यांना द्यावे लागले. आज त्यांच्याकडची फूड प्रॉडक्ट्स अख्ख्या विदेशात देशभर जातात सगळ्या टूरमध्ये. तर आपण एखादं कार्य घेतलं तर कसं सक्सेस आहे हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धती समोर असतं आपल्याला. आज तुम्हाला.